कुऱ्हाडी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत कुऱ्हाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस गट विकास अधिकारी मानकर साहेब, शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर आणि उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पंधरवड्याचा कार्यक्रम राबवण्यात येणार असून सुशासनयुक्त पंचायत, गावातील संस्था समीकरण, लोकसहभाग आणि श्रमदानाच्या माध्यमातून लोकचळवळ निर्माण करण्यावर भर दिला जाणार आहे. उपजीवन विकास, सामाजिक न्याय आणि पर्यावरण संवर्धन या उद्देशाने ग्रामपंचायतीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. या वृक्षारोपण कार्यक्रमाचं उद्घाटन गट विकास अधिकारी मानकर साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. प्रमुख उपस्थितीत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नंदकुमार, ग्रामपंचायत अधिकारी साळवे साहेब, सरपंच रामकोर गोविंद राठोड, पोलीस पाटील बंडू चव्हाण, शाळेचे मुख्याध्यापक Rathod sir, Hake sir, Chaudhari madam, anganwadi सेविका राठोड मॅडम तसेच गावातील सर्व नागरिक यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे गावात पर्यावरण संवर्धनाबरोबरच लोकसहभागातून ग्रामविकासाला चालना मिळणार असल्याचं यावेळी मान्यवरांनी सांगितलं.
राज अभियान अंतर्गत सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर हे अभियान राबवलं जाणार आहे. या अभियानाअंतर्गत आज कुऱ्हाडी येथे दहाव्या दिवशी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच गावकऱ्यांना विविध योजनांवर मार्गदर्शन करण्यात आले. शाळेची गुणवत्ता इत्यादी बाबींवरही थोडासा भर टाकण्यात आला. गावातील सुशासन, इतर ज्या गोष्टी आहेत, ते शंभर गुणांची प्रश्नपत्रिका आहे, त्या प्रश्नपत्रिकेच्या अनुषंगाने सर्व गावकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यातून आपल्या गावाचा विकास घडवावा. जर या योजनेच्या माध्यमातून रुपये दोन लाख ते पाच कोटीपर्यंतची बक्षिसे मिळणार आहेत. गावाला बक्षीस पाच कोटी, तीन कोटी, दोन कोटी यापैकी बक्षीस मिळाल्यास गावाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, अशा गावकऱ्यांना.
सर, तुम्ही गावाला भेट दिली, तुम्हाला काय वाटलं विकासाबद्दल?
गावात आपल्याला गावकऱ्यांचा उत्साह दिसून आला. गावात बऱ्यापैकी सुविधा आहेत. आपल्याला योजनाही गावात पोहोचलेल्या आहेत. घरकुलाच्या योजना असतील, नरेगाच्या योजना असतील, विहिरी असतील, इतरही योजना असतील, त्या योजना गावात पोहोचलेल्या आहेत. आपल्याला अजून या तीन साडेतीन महिन्याच्या कालावधीमध्ये इतरही योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायच्यात. गावकऱ्यांनी काही समस्या सांगितल्या, ते दोन गावकऱ्यांनी, त्या गावकऱ्यांच्या समस्या सोडवण्याचाही प्रयत्न आपण करतोय. एक दोन घरकुलाच्या मागण्या होत्या, त्या घरकुलाच्या मागण्याही आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.